श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दत्त जयंती मार्गशीर्ष पौर्णिमा उद्या आहे आणि उद्या आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. दत्त जयंती म्हणजे भगवान श्री विष्णूंचे जे सहावा अवतार मानला जातो तर तो म्हणजे दत्तगुरूंचा अवतार. दत्तगुरूंच्या हातामध्ये जे सुदर्शन चक्र शंख आहे तर ते भगवान विष्णूंचं प्रतीक आहे. कमंडलू हे भगवान ब्रह्मांचं प्रतीक आहे. त्रिशूल भगवान शिवशंकरांचं प्रतीक आहे. तर भगवान दत्तात्रय जे आहे तर ते ह्या त्रिमूर्तींचा एक अवतार मानला जातो. अत्री ऋषी आणि अनुसया मातेचे ते पुत्र आहेत. अत्री ऋषींच्या नावावरूनच त्यांना दत्तात्रय असं नाव पडलेलं आहे. तर आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. तुम्हाला माहिती आहे भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे. प्रत्येक देवी देवतांना तुळस अतिशय प्रिय असते. तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये तुळस लावतो तर त्यावेळेस आपल्या घरातल्या ज्या काही नकारात्मक शक्ती असतात तर त्या नष्ट होत असतात. तुळस आपल्या घरामध्ये सुख येणार आहे, दुःख येणार आहे तर हे अगोदरच आपल्याला सांगत असते. दुःख येणार असेल तर ते दुःख तुळस स्वतःवरती घेत असते. तर इतकं महत्त्व या तुळशीला असतं. तर त्यामुळे प्रत्येक घरामध्ये तुळस असणं हे गरजेचंच आहे. आणि त्याचबरोबर बघा, भगवान विष्णूंच्या नैवेद्यावरती जोपर्यंत आपण तुळशीचं एक पान ठेवत नाही तोपर्यंत ते नैवेद्य ग्रहण करत नाही. भगवान विष्णू हे पृथ्वीचे सृष्टीचे कर्ताधर्ता आहे, चालक पालक आहे. त्यांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळेच भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे तर ते दूर होतील आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा आपल्यावरती होईल. तर आपल्याला हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे जेणेकरून तुळशी माता प्रसन्न होईल. म्हणजेच तुळशी माता म्हणजे कोण? माता लक्ष्मीच एक असते. माता लक्ष्मी जर आपल्या घरावरती प्रसन्न असली तर सुख, समाधान, शांती, आयु, आरोग्य सर्वांची बरकत ही आपल्या घरामध्ये होत असते. आणि प्रत्येकाला वाटतं की माझ्या घराची भरपूर प्रगती व्हावी, त्यासाठीच उद्या दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, थोडंसं दूध घ्यायचं आहे आणि त्या दुधामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. दूध जे आहे तर ते कच्चं असावं आणि ते गाईचंच दूध असावं, म्हशीचं दूध घ्यायचं नाही आहे, कच्चंच दूध घ्यायचं आहे. तापवलेलं दूध इथे आपल्याला चालणार नाही. तर काय करायचं आहे, पाणी पाण्यामध्ये थोडंसं दूध आणि थोडीशी हळद मिक्स करायची आहे आणि हे जे मिश्रण तयार झालेलं आहे तर हे मिश्रण आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे.
आपण हे मिश्रण तुळशीला का अर्पण करत आहोत, तर आपल्या जीवनातील सर्व जे काही त्रास आहेत ते दूर व्हावेत आणि आपल्या घरामध्ये नेहमी आर्थिक भरभराट राहावी यासाठी आपण ह्या ज्या तीन वस्तू आहेत तर त्या एकत्र करून याचं जे हे मिश्रण तयार झालेलं आहे तर हे आपण तुळशीला अर्पण करत आहोत. आणि हा जो उपाय आहे तर ते तुम्हाला सुतक पिरियड्स वगैरे असेल तर करता येणार नाही, इतर वेळेससुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला असं वाटलं की आपल्याला तुळशीची आज सेवा करायची आहे तर तुम्ही इतर वेळेससुद्धा हा जो उपाय आहे तो करू शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. एक छान तुळशीला तुम्हाला दिवा लावायचा आहे, तुळशीच्या प्रदक्षिणा मारायच्या आहेत, ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करायचा आहे किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. तर अशा पद्धतीने तुळशीची आपल्याला विशेष सेवा करायची आहे. आता सकाळी तुम्ही हा उपाय करा, कारण संध्याकाळी शक्यतो करून आपण तुळशीला कोणत्याही प्रकारचे द्रव पदार्थ अर्पण करत नाही किंवा तुळशीला आपण हातसुद्धा लावत नसतो. त्यामुळे सकाळीच दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय करा. सकाळी सकाळी केल्यानं आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत असतात, तर त्यामुळे सकाळीच करण्याचा प्रयत्न करा. तर अशा पद्धतीचा हा उपाय आहे, नक्की करून बघा. नक्की तुम्हाला या उपायाचा भरपूर फायदा होईल. आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरपूर प्रगती होईल आणि जे कुठे आपलं नशीब झोपलेलं आहे तर ते नशीबसुद्धा जागं होईल. नशिबाला आपल्या कष्टाची साथ मिळेल आणि कष्टाला ज्यावेळेस नशिबाची साथ मिळते त्यावेळेस कोणतीच गोष्ट आपल्यासाठी अशक्य नसते. तर त्यामुळे हा जो एक उपाय आहे तर तो करून बघा, नक्की फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा. श्री स्वामी समर्थ.